तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचं मिशन vidharbha पाहायला मिळतंय, कारण राज ठाकरे हे आजपासून दोन दिवस अमरावती दौऱ्यावर असणार आहेत. विदर्भातील अकरा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरे यांची बैठक पार पडणार आहे. तर विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. उद्या पश्चिम विदर्भातील पाच जिल्ह्यांचा आढावा घेतला जाणार आहे. प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. छगन, राज ठाकरे यांनी आता विदर्भावर लक्ष केंद्रित केलंय असं म्हणायला हरकत नाही. काय, कोणत्या प्रकारचा, कशा प्रकारचा नेमका त्यांचा दौरा असणार आहे?
जर बघितलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे दोन दिवसीय अमरावती दौऱ्यावर आहेत. मिशन vidharbha त्यांचा असल्याचं असं एकंदरीत दिसून येत आहे, कारण ते अमरावतीमधूनच अकरा विदर्भातील अकरा विधानसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत आणि या दरम्यान जर बघितलं तर ते उमेदवार देखील जाहीर करण्याची शक्यता आहे. एकंदरीत मनसेची पहिली यादी जी आहे ती अमरावतीतून जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचं सकाळी आठ वाजताला अमरावतीमध्ये आगमन झालेलं आहे आणि माझ्या मागच्या दृश्यांमध्ये जर बघितलं तर या मैफिलीन हॉटेलमध्ये राज ठाकरे यांचा दोन दिवस मुक्काम असणार आहेत.
हम्म
याच ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांची त्यांच्या बैठका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत. आज जर बघितलं तर पश्चिम vidharbha म्हणजेच अमरावती असेल, Yavatmal असेल, Washim असेल, Buldhana असेल आणि Akola असेल या पाच जिल्ह्यांचा महत्त्वाचा ते आढावा घेणार आहेत.
बर
याच पार्श्वभूमीवर जर बघितलं तर या हॉटेलच्या बाहेरील परिसरांमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
तर दुसरीकडे जर बघितलं तर एक बॅनर जे आहे ते लक्ष वेधून घेत आहेत, ज्यामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की ठाकरे घराण्यातील स्वाभिमानी भावी मुख्यमंत्री हिंदू जननायक राज ठाकरे यांचं अंबानगरीमध्ये स्वागत, अशा पद्धतीचं फलक जे आहे ते राज ठाकरे ज्या ठिकाणी थांबलेले आहेत त्याच्या बाहेरील परिसरांमध्ये हे बॅनर जे आहे ते लावण्यात आलेलं आहे आणि ते सर्वांसाठी आकर्षक ठरलेलं आहे, कारण राज ठाकरे यांचा त्यावरती भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे.
अगदी खरं आहे, राज ठाकरे यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी म्हणून राज ठाकरेंची ही विधानसभेची जोरदार तयारी पाहायला मिळते.
राज
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.